राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज फसवण्याचे हजारो पर्याय उपलब्ध आहे. तुम्हाला संपवण्याचे, तुम्हाला कर्जबाजारी करण्याचे, तुम्हाला टेन्शन देण्याचे. ह्याच्या कुठल्याही नादी न लागता जो ह्यातून सही सलामत सुटन त्याचा पुढचा काळ एक नंबर सोन्यासारखा राहणार. माझ्यासारख्याच एक हे म्हणून सांगणं कर्तव्य की कसं वाचा. एक नवीन फसवण्याचा प्रकार आला आहे, बऱ्याच लोकांना माहीत नाही, बरेच फसत चालल्यात, तुमच्यापर्यंत सांगणं गरजेचं आहे. सगळी नावं ओरिजिनल, विषय ओरिजिनल आणि जी बाई फसावतीचा फोटोचा थंबनेलला ओरिजिनल. हां, ती फॉरेनर आहे. अहिल्यानगर म्हणजे अहिल्यानगर जिल्हा आहे, तालुका कर्जत आणि मुक्काम पोस्ट कोरेगाव. अशोक लिंगे 40 वर्षाचा युवक आहे, टेलरिंगचं दुकान आहे, पोरं बाळं बायको शेती, सुखी कुटुंब आणि कष्ट करा भाकर खा, डोक्याला लय ताण नाही अशा. पण हा जो अशोक आहे, आता नावातच अशोक आहे, ते सम्राट अशोक म्हणायचं. अ नावाची व्यक्ती तुम्हाला माहिती आहे ना, हुशार लय राहत्यात. ह्या माणसाच्या बाबतीत घडलेला प्रकार आहे. आता हा जो अशोक आहे तो टेलर करताना अनेक लोकांचा संपर्क असतो, कोणाचं काय कोणाचं काय कोणाचं काय, त्यांना मोबाईलची आवड, कुठं गाणे ऐक. आता ते टेलर झालं, हेअर कटिंग सलून, ह्या दुकानात शक्यतो FM BPM लय चालतं बघा, जुनी गाणी चालतात का ती दर्दी ती लोकं त्या संगीताचं खरं आनंद ती लोकं घेतात त्यांना, कारण तिकडे वेळ असतो भरपूर, FMची गाणी भरपूर ऐकतात. ह्यांना बी अशोकरावला बी मोबाईलचा नाद, हे बघ ते बघ ते बघ. त्यांच्या इंस्टाग्रामवर मरीना कॅलिन नावाच्या बाईचा फोटो आणि ते आलं बा फ्रेंड रिक्वेस्ट. आईला म्हणला फ्रेंड रिक्वेस्ट आली या, लई चिकनी बाई बा ही, अशी पॉर्नमध्ये दिसते बा, पॉर्न फिल्ममध्ये पण तसलीच आहे बा, बघू तर खरं नेमकं काय विषय आहे बा नाही का. त्यांनी फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली, तिने हाय हॅलो केलं अमकं तमकं तिकडून ते असं ना. मी म्हणले तुम्हाला एक विनंती होती माझी, मी काय हे जास्त चालवीत नाही, इंस्टावर नसते, पण व्हॉट्सअपवर मी कंटिन्यू, तुम्ही व्हॉट्सअपला येऊ शकता का? म्हणलं एका पायावर तयारी बुवा, त्याला काय जत्रा बित्रा असली तर रात्रीचंच पण शर्ट कपडे शिवावं लागतात, वेळेनुसार बदलावं लागतं. ती टेलर लय हुशार अशोकराव. हा म्हणजे कसं आहे, आणि एखादी सवड नसली तर मग 4 दिवस कुठं पंढरपूरला जायचं म्हणलं तरी 4 दिवस तिकडंच, मग काय कपड्यात डोक्यात नसतं. हा म्हणजे असं लगेच व्हॉट्सअपला आल्या आता ही सुरुवात झाली बरं का, काय नेमका विषय. तिथं मैत्री, फ्रेंड रिक्वेस्ट, मैत्री झाली एकमेकाची, ती ओळख करून घेतली.
तिने स्वतःची ओळख आधी सांगायला सुरुवात केली. म्हणली मला 8 वर्षाची एक मुलगी आहे, नवरा तोंड असून गेलाय 2 वर्षापूर्वी. यांचं नवरबर तोंड असलं का आता काय याला नवरा करून घेते का तो आता? लय टेक्निक. माणसाला वाटतं ना बुवा आपल्याला काय आकडा बसतोय काय बुवा आता म्हातारपणी, काही सांगता येत नाही जगात. तू मला फसवायला 100 लोक बसले, फक्त फसू नका एवढं मी तुम्हाला सांगू, जीव तोडून. 8 वर्षाची मुलगी, लगेच 8 वर्षाच्या मुलीचा फोटो, व्हॉट्सअप सगळे फोटो पाठवले मला त्या माणसाने, सगळे फोटो बिटो सगळं काय याच्यात एक शब्द लाभाड नाही. तिचा फोटो वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये. आता तिकडं काय साडीन बिडी तसला विषय नसतो, ती थोडं गुडघ्यापर्यंत तसले फराक घालायची, फ्रॉक आपली तसं घालायचं तिकडं. ती फॉरेन कंट्री अमेरिका. तुमचा फोटो पाठवा म्हणलं, पाठवला फोटो. हा छान दिसता तुम्ही, असं तसं झालं इकडं तिकडं बोलणं. तुम्ही माझे फ्रेंड आहेत, अमकं तमकं, तुम्ही कुठल्या गॉडला बांधता का? हा म्हणले आमच्याकडं तुम्हाला 33 कोटी गॉड आहेत. हा म्हणजे हाय ते खरं, आपलं आपलं कसं लपून नाही ठेवत. हा व्हेरी व्हेरी गॉड म्हणला, असं काय नाही, कोणता पण सगळी आमचीच. मग बांधावरचा मसोबा आमचाच आहे, रुगबा आमचाच आहे, दत्तात्रय महाराज आहे, शंकर आहे, 33 कोटी, त्यात काय विषय नाही. आणि गायला शिवले की सगळेच आपल्या सगळ्या देवा दर्शन होतं आहे. हा, आणि आपल्या त्या गोष्टीचा अभिमान आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. हा, बाकी काय कोणा डोक्यात घेऊ नका. झालं मग खुश झाला गडी अशोकराव, खुश. आयला म्हणला भारी कार्यक्रम बाबा. म्हणले गाव येडे, म्हणले काय कोण थारमध्ये फिरते, कोण बुलेटवर ठोकं टाकते. म्हणला मी कपडे शिवून फॉरेनरची बोलतोय, सोपं आहे का म्हणला, लय अवघड आहे जगाचं. पण सांगायचं नाही म्हणला कोणाला, लोक बेकार हो, आपला जमलेला मोडा बसल्यात, काय सांगावं. याच्या डोक्यातच नाही ही फसाफीचं गेम म्हणून. पण ही आपलं मनातून खुश झाला. म्हणलं काय म्हणते बाई अजून, ती रोज संध्याकाळी फोन करायची. तिने एक दिवस फोन केला, म्हणली उद्या मी ज्या कंपनीत कामाला आहे त्या कंपनीत मला जवळजवळ 2.5-3 लाख रुपये पगार आहे, श्रीमंत आहे म्हणले मी भरपूर, आणि आम्ही लोक बसून राहत नाही, काम करतो, काहीतरी असतं. तर म्हणून चांगले चांगले बा, उद्या एक मीटिंग आहे, त्यात मला बढती मिळण्याची शक्यता आहे, तुझ्या देवाला पण तुम्ही पण हे कर, रिक्वेस्ट कर, प्रार्थना कर देवापुढं मला येऊन. हा मला मिळून मिळून माझ्या 33 कोटी देवाला मी सांगतो, तू अजून लय मोठी होऊन दे. दुसऱ्या दिवशी परत फोन आला, मी फार खुश आहे, मला बढती मिळाली, मला 5 लाख पेमेंट झालं. असं मग चांगलं झालं बा, काय आपल्याला काय काही कारण नाही म्हणलं, चांगलं झालं, बेस्ट झालं म्हणला, दुधात साखर पडलं म्हणला, मग खुश आहे, मग खुश आहे म्हणला अशोकराव म्हणला त्याला. मग ती म्हणली तुम्हाला एक बाथाच विचारायचं होतं. मला विचार ना, तुमची साईज काय? छायला ही गडबडलंच अशोकराव. छायला म्हणलं मी सगळ्या लोकांचं टेपनी छाती मोजतोय, टांगड्या मोजतोय, कंबर मोजतोय, निम्मा आयुष्य म्हणला नुसता टीप फिरणार, पण मी माझी साईज काय बघितलंय बा अजून बा म्हणला. आईला म्हणला आसन बुवा, आता आपलं मराठी म्हणून मराठी माणूस कसा असतो, थोडा गडबडतो. आईला आसन बुवा, म्हणजे तुम्हाला काय जास्त आवडते कमी आवडते कसं आहे, म्हणजे तुम्हाला किती आवडते सांगा, 6 आवडते का? 6 आसन बुवा, आपण काय कमी आहे का मराठी माणूस? नाही तेवढी असं फुलं असं आपलं काय नाही बुवा. खुश झाला गडी, साईज काय म्हणलं. तिकडून आला 5 इंच 6 इंच, अहो साईज विचारते मी. हा ना मग बरोबर आहे ना, मग काही 6 इंच ना, मग काय कमी आहे का? ती म्हणली या बघा तुमच्या कमरेची साईज काय, चेस्टची साईज काय, म्हणजे छातीची. अशोकराव पाटकून खाली आले बघ, गुलाबाच्या बागेतून डायरेक्ट कुबाबळी पाठीमाग आहेत तसल्या. आईला बाई वेगळी म्हणते काय? अहो माझं असं म्हणणं होतं म्हणले की तुम्हाला मला बढती मिळाली म्हणून एक मित्र म्हणून तुम्ही माझ्यासाठी प्रार्थना केली ना, मग तुम्हाला मला गिफ्ट पाठवायचे. गिफ्ट पाठवायचे का? बरं बरं असं का काय गिफ्ट पाठवायचे म्हणले बघ, 2 जीन्सच्या पॅन्ट, एक अँड्रॉइड मोबाईल, त्याच्यानंतर टी शर्ट, काही शूज, सगळ्या कंपनीचे नाव कसले बाहेर बाहेर दिले आहे. आता तुम्हाला खरं सांगू का, आतली मला माहीत नाही पण तुम्हाला सांगतो, खरं आहे बरं का. पण ती की तुम्ही बूट घ्या 500 1000 1,500चा घ्या, 2,000चा घ्या, बूट आहे ना पायातला, क्रिकेटरचा बूट आहे ना 1.5-1.5 लाखाचा असतात, खोटं नाही बरं का, 1.5 लाख किंमतीचं बूट असतात. हा म्हणजे हा काय काय लोक श्रीमंत लोक ते वापरतात 1.5 लाख 2 लाखाचं बूट. म्हणजे मला असं वाटायचं की 2 लाखाचं म्हणलं त्यात बरंच लाखभर रुपयाचं सोनंच असतं ना बुवा, म्हणजे 2 लाखाचं तसं काय रे चांबडंच असतं, सोनं बिनं काय नसतं त्याच्यात, तरी 2 लाख किंमत. ते कसं काय आपल्याला त्याच्यावर माझं संशोधन चालू आहे अजून, एवढ्या किमती का भाव, म्हणजे लय किमती का हो, लय अवघड आहे. 200 रुपये नेलं ना अजून बी आमच्या बाजारात फुल भरून पिशवी आठवड्याचा बाजार येतो 200 रुपयात, 2 लाखाचं बूट काय आता मग ते कसं आहे भाऊ, लय अवघड, जाऊ द्या मरू द्या. आता हे म्हणलं ब्रँडेड कपडे माझ्यासाठी घ्या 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 म्हणले, ॲड्रेस लगेच घ्या पाटकुनी. ह्या बाजाराने सगळा ॲड्रेस बिड्रेस ते दिला. म्हणले मी कुरिअरने ते पाठवते, तुम्ही ते सोडून घ्या. म्हणलं एका पायावर तयार आहे, हा पाय the post म्हणजे गाडी घेतो नाही, कुरिअरवाला येतो ते असं आहे का, नंबर घ्या नंबर घ्या माझा, सगळं ह्याने दिलं बा. त्या वस्तूंचे फोटोसुद्धा मला पण पाठवले त्यांनी, वस्तू ओरिजिनल ब्रँडेड, तसं काही विषय नाही. सगळं ते पार्सल बॉक्स बिक्स आलं बा, कुरिअरवाला आला, तिथून फोन आला, कुरिअरवाला आला घरी, हा बॉक्स आहे तुम्ही सोडून घ्या. बॉक्स आला का? आपले फ्रेंड म्हणला तिकडं तिकडं लांब अमेरिकेत साता समुद्र पार, सोपं आहे म्हणून टेलर आहे, अख्ख्या गावाचं सगळं माप मला माहिती आहे म्हणला, माझं माप कोणाला कळलेलं नाही अजून, लांबून वस्तू आल्या. बरं म्हणजे ठीक आहे बा. मग त्यांनी लगेच तशी चिठुरी काढली सही, आणि तुमचं बिल आहे म्हणला 42,300. अशोक लिंगे, अरे मग 42,000 42 रुपये म्हणले का तुम्ही? 42, 42,000 rupees only.
42,000चं बुटन चप्पल आणि मग मी मग माझं गिफ्ट आहे, मला कसं काय पैसे भरायचं? तसं नाही म्हणला, तुम्ही फोन करा मला पाहिजे. तर असं नसतं हो मला, त्याला काही घेणं देणं नसतं. फोडायचा हात लावायचा, 42,000 भरायचं. 42,000 तिथं भरायची मागणी झाली. अशोकरावच्या डोक्यात लगेच क्लिक झालं टिंग, का त्यांनी स्वतः सांगितलंय, मामा तुमचा मी सबस्क्रायबर आहे, फसू शकत नाही. गोलमाल हे भाई सब गोलमाल आहे. 42,000, हां, 420 रुपये चप्पल नाही घेतली कधी कधी, 400 सांगितली मला, पण मी 300ला घेतली मांडून मांडून. आणि 42,000 मराठी माणूस जागा झाला. मग साईडला तो दोन मला, तू कुरिअरवाला आहे ना, ते गिफ्ट आणि तू एक 5 मिनटं 5 फूट लांब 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 तिकडं लांब तू टाक. हां थांबा आता लावला ह्या बायाला फोन, काहीतरी मिस्टेक झाली का तुमची, मला ती 42,000 रुपये मागतोय. ती बाई काय म्हणली तिकडून, हो ना 42,000 रुपये किरकोळ रक्कम आहे, तुम्हाला देऊन टाका. किरकोळ रक्कम आहे, तुला माहिती आहे का मी अख्खी रात जागून जर 2 ड्रेस काढले त्याचे 1000 रुपये होतात. लोक 500 देतात, लोक 500 देत नाही, देतो उसाव, देतो दुधाव, देतो कशा उधारीने वाया भरल्या. आणि मागितले की राग येतो लोकांना, गिराईक बी जाते. 42,000 500साठी रात काढतोय मी, 42,000 ही आपल्या बापाच्या शिकवायला मला I am not agree, मला ते शक्य नाही, मला पैसे. पण तिकडून परत ते यायचा फोन आला, तुम्ही ते पार्सल पैसे देऊन सोडून घ्या, तुमच्याकडे पैसे नसतील तुमच्या मित्रमंडळीच्याकडून जमा करून घ्या, कारण मी त्याच्यामध्ये पौंडमध्ये रक्कम, पौंड म्हणजे काय रुपया, आपण पैसे म्हणतो 500ची नोट म्हणजे त्याला आपण म्हणतो रुपया, अमेरिकेत डॉलर, तसं तिकडं पौंड, पौंड म्हणजे रुपया असतो, लय पॉवरफुल करन्सी तुम्हाला सांगतो. आपलं 100, त्यांचं 100 रुपये आणि आपलं नाही त्यांचं आता अमेरिका कसं आहे, त्यांचं 1 रुपया म्हणजे आपलं 85 रुपये, तसं त्यांचं ते 1 पाऊंड म्हणजे आपलं जवळजवळ 200 रुपये धरून झाला, असं लय पॉवरफुल. म्हणले पाऊंड पाठवल्यात बरेच त्याच्यात 50,000चे पाऊंडच नुसते, काही तुला खर्चाला राहून दे पोरा बारा खायला, आणि ते पैसे मित्रांचे देऊन टाक नंतर. बघा दुनिया किती गुंडाळी. आधी आधी सांगितलं का त्यांनी नाही, आता म्हणते त्या बॉक्सच्या आत, पण बॉक्स कधी मिळणार सही केल्याशिवाय नाही. आईला अशोकरावच्या पार डोक्याचा बोगाडा, मला मला ही सुई लई गरम झाली, तेल सोडायला पाहिजे, तेल सोडायला पाहिजे, त्याशिवाय सुईची सेटिंग येणार नाही. मशीन मरणाची गरम झाली हा, थांब थांब नेर घे म्हणला, माझं जर डोकं हालायला लागलंय. ही बाई म्हणतात पैसे आहेत, ही म्हणते. त्यांनी शेवट म्हणला फुल अँड फायनल निर्णय, मला पार्सल सोडू शकत नाही, तू कुरिअरला मी पाठवून देतोय, मला काय ती पार्सल नको तुमचं, आणि 42,000 रुपये माझ्याकडे नाहीत, आणि मग मित्र काय मला देत नाही, मला काय कोणाला मागायचं नाही, आणि सॉरी. बायाने डायरेक्ट सरडावून रंग बदलला, याला म्हणतात ओरिजिनल दुनिया. बरं फसायचं नाही अजिबात. तू मॅड आहे का, मॅड म्हणजे तू अक्कल आहे का किंवा तुला कळत नाही असं म्हणायला लागली. मॅड आहे का आणि ते सोडून घे नामकन तमकन, का तिचा डाव फेल गेला ना, कुरिअरला तिचा खर्च झालेलाच आहे. पण आत का असते ना कापडं चोपडं काहीतरी, आंगडं टोपडं बन्याल काय असं कसली असू द्या, तसली 100 रुपयाला 100 रुपयाला 3 शर्टी मिळतात पुण्यात, प्लॅस्टिकमध्ये गुंडाळून पॅकिंगमध्ये ब्रँडेड लावून. हां असं बी असतं, लय जगी चित्र आहे. 100चे 333 रुपयाला एक शर्ट.
त्याच्यावर किंमत टाकली ना, 2 शून्य वाढलं की झाला तो 38,000 शर्ट लय लागलं बी येत. शिव म्हणला जमायच नाही बा. ते बायाने हे केलं, सगळं बंद केलं. पण ते बायाचे फोटो बिटो ह्यांनी सगळे स्क्रीनशॉट ठेवून काढून ठेवले होते. मला दिलं पाठवून, मला थांब मी त्याची स्टोरीज बनवून टाकतो. अशा प्रकारची मागणी, अशा प्रकारचा आपल्या कोणाला आलं ना, ठेवणीतली शिवी काढायची, ठेवणीतली. हां, महाराष्ट्रीयन शिवी, मराठी माणूस लय गदा, त्यांना कळून द्या जरा. म्हणजे नाद करा पण आमचा कुठं महाराष्ट्रीयन माणसाचा नाद करायचा नाही म्हणावा. अशी कचकवा तुम्हाला सांगतो, वा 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 वा. तिला परत असं वाटलं पाहिजे आयला नसते 2 नंबरमध्ये आलं तर बरं, तिने सोडला पाहिजे 2 नंबर. आता शिव्याचा अर्थ पण काटून सांगा तिला, असं टाळकं घालतं आपल्याला. गोरगरीब आता आपल्या कष्टाचे पैसे खात्यात साली, यांना सुट्टी देऊ नका. त्याच्यामुळे ही स्टोरी तुमच्यापर्यंत पोहोचवणं मला गरजेचं वाटलं. पटली तर ठीक आहे, नाही पटली द्यायशी सोडू, मग काय आता. रामकृष्ण हरी माऊली.